कवितेचं नाव लग्नातलं जेवण. प्रेयसीच्या. प्रेमात फार वेळा काय होतं, प्रेम तिच्यावर करायचं, घराभोवती फिरायचं, एखाद्या दिवशी तिच्याच लग्नात जेवायचं. प्रेमात फार वेळा काय होतं, प्रेम तिच्यावर करायचं, घराभोवती फिरायचं, एखाद्या दिवशी तिच्याच लग्नात जेवायचं. अशी लग्न खूप जेवलो, अशी लग्न खूप जेवलो, कारण प्रत्येकीनं आग्रहानं निमंत्रण धाडली, निमंत्रणाबरोबर स्पेशल पत्रही पाठवले. त्यात पुन्हा तिचं आग्रहाचं निमंत्रण असायचं आणि लग्नाला नाही आलास तर प्रेमच नव्हतं समजेन, असं लग्न जमल्यावरही तिनंच म्हणायचं. लग्नाला नाही आलास तर प्रेमच नव्हतं समजेन, असं लग्न जमल्यावरही तिनंच म्हणायचं. मी फक्त प्रत्येकीच्या लग्नात पोटभर जेवून प्रेमाच्या ढेकरा देत फिरायचं. मी फक्त प्रत्येकीच्या लग्नात पोटभर जेवून प्रेमाच्या ढेकरा देत फिरायचं. अजून किती पत्रिका येतील अंदाज घेत बसायचं, अजून किती पत्रिका येतील अंदाज घेत बसायचं. अशी लग्न जेवता जेवता दिवस असे सरत गेले आणि एके दिवशी तिच्या ढवाळ जेवणाचेच आमंत्रण आले. एके दिवशी तिच्या ढवाळ जेवणाचेच आमंत्रण आले. आधी मधी कधी भेटलीस तर म्हणते, प्रिय करा, दिल्या शब्दाला तू जागलं पाहिजे आणि माझ्या बाळाचं बारसं सुद्धा जेवलं पाहिजे. प्रेमात फार वेळा असंच होतं, प्रेम तिच्यावर करायचं, घराभोवती फिरायचं, एखाद्या दिवशी तिच्याच गल्लीतून जाताना तिच्या पोरानं मला मामा म्हणायचं, मला मामा म्हणायचं, मला मामा म्हणायचं.